odisha तलं कोणार्कचं सूर्यमंदिर, ज्याला खऱ्या अर्थानं स्थापत्यकलेचा चमत्कार म्हणतात, त्या मंदिराची पडझड थांबवण्यासाठी एकशे बावीस वर्षांपूर्वी इंग्रजांनी वाळू भरली आणि मंदिराचा गाभारा कायमचा बंद केला. आज एकशे बावीस वर्षानंतर भारतीय पुरातत्व विभागाने म्हणजेच ए एस आयने ती वाळू काढायला सुरुवात केली. या मंदिराशी अनेक रहस्यकथा जोडल्या गेल्या. मग सूर्य मंदिरावर असलेला बावन्न टन वजनाचा मॅग्नेटिक दगड असो की वास्तुकाराच्या मुलाचा आत्महत्येचा मुद्दा, हे मंदिर नेहमीच चर्चेत राहिले. आता मंदिरातल्या गाभाऱ्यातली वाळू काढल्यानंतर मंदिरात नेमकं काय दडलंय हे उघड होईलच, पण या मंदिराविषयी अजून काय काय गुपित आहेत आणि या मंदिराचा संपूर्ण इतिहास काय आहे तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शुभम गोरे आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. पहिल्यांदा या मंदिराचा थोडक्यात इतिहास सांगतो. तेराव्या शतकामध्ये गंगा राजघराण्याचा सगळ्यात शक्तिशाली राजा नरसिंहदेव पहिला याने इसवी सन बाराशे पन्नासच्या आसपास हे मंदिर बांधलं. बाराशे कुशल कारागिरांच्या बारा वर्षाच्या अथक परिश्रमानंतर हे मंदिर पूर्ण झालं असं म्हटलं जातं. हे मंदिर सूर्यदेवाच्या भव्य रथाच्या आकारात बांधलं गेलेलं दिसतं. या रथाला बारा जोड्या चाकं आहेत, म्हणजे एकूण चोवीस चाकं आहेत. ही चोवीस चाकं म्हणजे दिवसाचे चोवीस तास आणि बारा जोड्या हे महिन्यांचे प्रतीक आहेत. चाकाच्या सावलीवरून त्या दिवसाची वेळ अचूक सांगता येते. या सूर्यमंदिराविषयी अनेक गूढ आणि रहस्यमय गोष्टी सांगितल्या जातात. म्हणजे जुन्या कथांनुसार मंदिराच्या शिखरावर बावन्न टन वजनाचा एक मोठा चुंबक लावला होता आणि त्याच्यामुळे मंदिराची मुख्य मूर्ती ही हवेत तरंगत राहायची अशी आख्यायिका आहे. या चुंबकामुळे समुद्रातून जाणाऱ्या जहाजांमध्ये दिशादर्शक असायचे, ते खराब व्हायचे. त्यामुळे अनेक परदेशी खलाशांनी हा चुंबक काढून नेला. त्यामुळे मंदिराची पडझड सुरू झाली असंही सांगितलं जातं. सतराव्या शतकापर्यंत मुघल आक्रमकांनी मंदिरावर केलेले हल्ले आणि नैसर्गिक आपत्तीमुळे हे मंदिर जवळजवळ नष्ट झालं होतं. अठराशे नव्वद पर्यंत हे मंदिर पूर्णपणे पडझडीला आलेलं. मंदिराचा मुख्य भाग, ज्याला जगमोहन म्हणतात, तो कोसळू नये आणि त्याची अंतर्गत रचना सुरक्षित राहावी म्हणून इंग्रज सरकारने एकोणीसशे तीन मध्ये याच्या गाभाऱ्यात वाळू भरून तो सीलबंद करण्याचा निर्णय घेतला. पण त्यावेळेस आजच्यासारखं आधुनिक तंत्रज्ञान नव्हतं आणि या गाभाऱ्याचा मुख्य दरवाजा बंद असल्यामुळे इंग्रज अधिकाऱ्यांनी ती वाळू कशा प्रकारे आत नेली असावी आणि भरली असावी याविषयी निश्चित माहितीची नोंद नाही आहे. पण हीच इंग्रजांनी भरलेली गाभाऱ्यातली वाळू काढल्यावर आता आत काय असणार याबद्दल मात्र प्रचंड उत्सुकता आहे. आतमध्ये सूर्यदेवाची मूळ मूर्ती असेल किंवा त्यावेळेसच्या राजघराण्यातील गुप्त खजिना सापडेल का अशा चर्चांना सध्या उधाण आलंय. गेल्या काही वर्षांमध्ये मंदिराच्या आतून वाळू गळत असल्याचं ए एस आयच्या लक्षात आलं होतं. वाळूची पातळी जर कमी झाली तर मंदिराच्या भिंती कमकुवत होऊन कोसळण्याची भीती होती. त्यासोबत मंदिराची अंतर्गत रचना कशी आहे, स्तंभाची स्थिती काय आहे आणि तेराव्या शतकामध्ये अभियंत्यांनी वापरलेली बांधकामाची टेक्निक काय होती हे सगळं बघण्यासाठी तिथली वाळू काढणं हे गरजेचं असल्याचं सांगितलं जातंय. गाभाऱ्यातली वाळू काढण्याचा हा निर्णय काही एका रात्रीत झालेला नाहीये, तर यामागे बऱ्याच वर्षांचं संशोधन आहे. गाभाऱ्याची अंतर्गत स्थिती नेमकी कशी आहे हे जाणून घेण्यासाठी सेंट्रल बिल्डिंग रिसर्च इन्स्टिट्यूट म्हणजे सी बी आर आय यांनी लेझर स्कॅनिंग, अँडोस्कोपिक तपासणी आणि रोबोटिक कॅमेराचा उपयोग केला, ज्यामध्ये त्यांना असं दिसलं की गाभाऱ्यात अजूनही सतरा फूट उंचीपर्यंत वाळू भरलेली आहे.
त्याचसोबत छताला सपोर्ट देणाऱ्या ज्या लोखंडी सळी किंवा मोठमोठे दगड होते ते अस्ताव्यस्त पसरलेले आहेत. बऱ्याच चर्चा, वैज्ञानिक अभ्यास आणि न्यायालयीन हस्तक्षेपानंतर अखेर दोन हजार वीस मध्ये ए एस आयच्या उच्चस्तरीय बैठकीमध्ये गाभाऱ्यातून वाळू हटवण्यास मंजुरी देण्यात आली. ए एस आयला या तपासामध्ये गेल्या वर्षी एकशे बावीस वर्षानंतर गाभाऱ्यात प्रवेश करण्यासाठी एका गुप्त मार्गाचा शोध लागलाय, ज्यामुळे वाळू काढण्याची प्रक्रिया शक्य होणार आहे. वाळू काढण्यापूर्वी ए एस आयने कोर ड्रिलिंग करून मंदिराच्या भिंतीची अंतर्गत रचना आणि मजबूतीही तपासली आहे. आता ऑगर्स नावाची एक टेक्नॉलॉजी आहे, त्याच्या मदतीनं वाळू बाहेर काढण्याची प्रक्रिया सुरूही झाली. पण या प्रक्रियेला अनेक वर्ष लागू शकतात असं सांगितलं जात आहे, कारण ही प्रक्रिया अत्यंत नाजूक असणार आहे. मंदिरामध्ये कोणतेही व्हायब्रेशन किंवा धक्का बसता कामा नये, यासाठी अतिशय सावकाशपणे आणि संत गतीनं हे काम करावं लागणार आहे. आणि ज्यावेळेस ही वाळू काढली जाईल तेव्हा गाभाऱ्यात असणाऱ्या स्तंभांवर आणि भिंतीवरचा लोड अचानक कमी होईल, त्यामुळे पडझड होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणूनच हा धोका टाळण्यासाठी ए एस आयने एक्सपर्ट कमिटी नेमले, जी प्रत्येक टप्प्यावर मंदिराच्या भिंतींची स्थिती आणि व्हायब्रेशन आणि मजबूती तपासणार आहे. या सगळ्यांसाठी लागणाऱ्या खर्चाचे आकडे समोर आले नसले तरी काही कोटींच्या घरात हा खर्च जाणार आहे असं सांगितलं जात आहे. पण konark मंदिराच्या संवर्धनाचं हे काम महत्त्वाचं आहे. जर हे ऑपरेशन यशस्वी झालं तर जगाला तेराव्या शतकातील स्थापत्यकलेचे असे नमुने बघायला मिळतील जे आजपर्यंत बंद होते. मंदिराच्या या मुद्द्याकडे केवळ धार्मिक स्थळ म्हणून नाही तर युनेस्को जागतिक वारसा स्थळ म्हणून पाहायला हवंय. त्यामुळे अनेक संशोधकांसाठी हा नक्कीच अभ्यासाचा विषय ठरणार आहे. पण या मंदिरात नेमकं कोणतं रहस्य दडलेलं असेल, तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.